तिकडे त्या बाजूला एक मिनिट थांबा जरा, नियोजन निवेदन.
कृषी विभागाच्या ज्या आहेत ना, ते आता त्यांनी आता पाठवले तिकडे. ही परीक्षा लवकरच घेते, आठवडाभरात परीक्षा होईल.
सर, तुम्ही कॉल किंवा मेसेज केला तर
हो, 25 ऑगस्ट.
कॉल केला सर, बरं होईल सर.
आणि ह्या जागा ऑलरेडी
मग सचिव मॅडमला कॉल केला तर बरं होईल सर.
ते पाठवलं आयोगाकडे 258.
मागणीपत्र पोचले सर.
फक्त साहेब काय झालं, आयोग ठाम आहे 25वर घेण्यासाठी. जर आपण विनंती केली विद्यार्थ्यांच्या वतीने, 80,000 मुलांचा प्रश्न आहे, तर आयोग लगेच पुढे परीक्षा थोडे दिवस, 15 दिवस घेऊ शकतो आणि राहिलेल्या मुलांचा फॉर्म भरून घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर साहेब, 25 ऑगस्टला दोन परीक्षा आहेत, IBPSची पण आहे आणि IBPSच्या 6,000 जागा आहेत. त्यामुळे काय झालं, 6,000 जागांमुळे 1 लाख मुलं परीक्षेला बसले. मग एकतर राज्यसेवा देऊ शकतात किंवा IBPS. मग कर्नाटक गव्हर्नमेंटनी पुढे घेतली परीक्षा.
18 ऑगस्टला असंच झालं सर, समाज कल्याणची एक्झाम होती आणि IBPSची पण होती, दोन्ही ओव्हरलॅप झाल्या. आणि आज राज्यव्यापी आंदोलन होतं, पण किरण दादा म्हटलं तसं काही करू नका, साहेबांना भेटतो.
पण आता एक कृषीचा आता विषय संपवतोय आपण.
हो हो.
हे ते म्हणाले राजनीश शेठ मला, हे आमच्याकडे आता आलेले आहे रिक्वेस्ट, हे आम्ही ताबडतोब करतो.
सर, आयोगाकडून तसं नोटिफिकेशन यावं.
हा.
साहेब, तुम्ही कॉल केला तर
फॉर्म भरायला आता शून्य जागा आहे, याची फॉर्म भरायला लिंक ओपन झाली चान्स मिळतो फॉर्म भरायला.
तर बरं होईल.
शून्य नाही, 258 साठी आता.
हो. आणि सर, या 200 सर सर, 258 जागेसाठी 1.5 लाख ॲग्रीचे मुलं बसतात ओव्हरऑल.
मध्ये साहेब ते भरायला सांगा.
आणि सर, मला तुमचं एक कौतुक करायचं आहे, मी कोणत्या पक्षाचा नाही आहे, पण आपल्या सरकारनी कृषी सेवेपासनं क्लर्कच्या 7,000 जागा ओव्हरऑल जर बघितल्या तर सगळ्यात जास्त म्हणजे महाराष्ट्र 1960पासून अस्तित्वात आल्यापासून कधीच एवढं झालं नाही. ही काही खोटी स्तुती नाही, खरी आहे, परंतु त्याचबरोबर ह्या 258 जागा जर ॲड झाल्या तर अजून चांगलं होईल.
ते तर होणार आता.
सर, कृषीच्या जे मुलं आहेत ना, त्याच्यापैकी
सर, एक बोलतो मी.
हे कृषीचं तर करतोय आपण. तर ह्याचा जो विषय आहे, काही लोकांनी ती तयारी केली आहे परीक्षेची आणि त्यामुळे ते काही त्यांची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आहे असं म्हणत होते मला. याच्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही.
सर, काही मुली बोलणार आहेत.
सचिव मॅडमला
मुलींना ऐका ना.
एक्झाम पुढे जावेच लागेल ना.
मुलींना विधानसभा.
हो. 25, आता 25 तारखेला होणारी एक्झाम सरांना हे लक्षात आणून द्या ना.
सर, सचिव मॅडमला कॉल केला तर सर बरं होईल सर.
लागेल ना तिथं त्याच्यासाठी.
शुभम.
सर, ही जी ॲड
आयोगाचं असं म्हणणं आहे की आम्ही ही जागा 25ला ॲड करू. पण एक मी एक सांगतो सर, ही इलेक्शन आहे आता, आयोगाला निवडणूक लढवायची आहे, आपल्याला लढवायची आहे.
2024 मध्येच ह्या जागा ॲड व्हायचं.
म्हणजे आपले म्हणणं आहे की आचारसंहितेच्या अगोदर.
अगोदर आणि ह्याच ॲड मध्ये जागा त्या ॲड व्हायचं.
सर, परीक्षा पुढे घ्यावी लागेल.
25ची एक्झाम सर पुढे जाईल.
काही लोकांना ज्यांनी अर्ज भरलेले नाही त्यांना
हा, भरायला लागते.
सर, काही मुली
हा, एक्झाम काय पुढे जाईल.
परीक्षेमध्ये हे आणि त्याची लिंक ओपन करू.
हो.
अर्ज नाही भरला.
कृषी कन्या कृषी कन्या त्यांना बोलू द्या.
साहेब, आज कॉल करा.
फक्त एकच रिक्वेस्ट आहे सर्व मुलींकडनं की साहेब, फक्त तुम्ही आत्ता मॅडमला फोन करा आमच्यासमोर, कारण आम्ही खूप
कोणाला?
सचिव मॅडम, सुवर्णा खरात मॅडम.
खरात मॅडम ज्या
नाही, मी रजनीश शेठ साहेब.
खरात मॅडमच्या बॉस साहेबांनी सांगितलं already.
Sir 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 sir.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर.
धन्यवाद साहेब.